श्री स्वामी समर्थ. आजचा स्वामी संदेशामध्ये तुमचे स्वागत आहे. फक्त दोन मिनिटे तुम्ही हा संदेश ऐका. तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही, कारण हा संदेश आपल्या स्वामी महाराजांचा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आयुष्यात काही कमवायचे असेल, कोणत्या गोष्टीची कमतरता असेल, कोणत्या इच्छा पूर्ण झाल्या नसतील, तुमची नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर हा संदेश तुम्हाला आवर्जून ऐकायलाच पाहिजे. कारण या संदेशात इतकी शक्ती आहे की हा संदेश ऐकल्यापासूनच तुमचे चांगले दिवस येण्यास सुरुवात होईल. हा संदेश जो कोणी ऐकेल त्याच्या जीवनात तात्काळ संपत्ती येण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या व्यक्तीला अचानक धनलाभ होतो आणि त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. या संदेशामुळे तुमची रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्ही कर्जमुक्त सुद्धा होऊ शकता. तुम्ही फक्त स्वामी महाराजांवर एकाग्र होऊन हा संदेश मन लावून ऐका. संदेश ऐकल्याने तुम्हाला कशाचीही काहीच कमी पडणार नाही. मोबाईलमध्ये संदेश चालू ठेवू शकता आणि ऐकू सुद्धा शकता. खूप मोठा प्रभाव आपल्या जीवनावरती पडतो. या संदेशाचा चमत्कार अनुभवण्यासाठी शेवटपर्यंत हा संदेश ऐका, अर्धवट सोडू नका. भक्तांनो, या संदेशामध्ये इतका चमत्कार आहे की हा संदेश ज्याला सिद्ध होतो तो माणूस करोडपती होतो. त्याला थोडं नाही तर जास्त नफा मिळू लागतो. त्या व्यक्तीने केलेल्या प्रत्येक कामात यश त्याला मिळते. तो नेहमी आनंदी समाधानी राहतो, कारण साक्षात आपल्या स्वामी महाराजांचा आशीर्वाद त्याला मिळालेला असतो. म्हणून तुम्ही सुद्धा या संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही झोपताना सुद्धा हा संदेश ऐकू शकता. सकाळी उठल्यानंतर सुद्धा स्वामी भक्तांनो आज तुम्ही संदेश ऐकू शकता. स्वामी महाराजांच्या चमत्कारी दैवी अद्भुत मंत्र घेऊन आलेला हा संदेश तुम्ही मन लावून ऐका. मंत्र स्वामींचा जप सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदाच हा संदेश ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामी परिवारामध्ये सहभागी व्हा. चला तर स्वामी भक्तांनो, या मंत्र जपायला आपण सुरुवात करूया. श्री सद्गुरू स्वामी समर्थाय नमः.
श्री सद्गुरू स्वामी समर्थाय नमः. स्वामी भक्तांनो, हा संदेश, हा मंत्र तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जप करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच प्रेम संदेश तुम्हाला मिळावे यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याला कोणाचा आधार नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे सुद्धा स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पळवण्याचे बळ देणारे सुद्धा स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्यालाही सुंदर सृष्टी दाखवणारे सुद्धा स्वामी माऊलीच आहेत. ज्यांचे नाव बुडणार आहे त्याला त्याची नाव किनाऱ्यावर आणणारे सुद्धा स्वामीच आहेत. सर्व करता आणि करविता म्हणजे आपले स्वामी आहेत, एवढेच फक्त तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून स्वामी भक्तांनो, तुमचा विश्वास स्वामींवर ठेवा आणि मनापासून जर विश्वास असेल तर खरा स्वामी भक्त कमेंट करा. स्वामी आईच्या चरणी प्रार्थना करा. तुमच्या पाठीशी स्वामी कायम उभे राहोत आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होवोत, हीच स्वामी माऊली चरणी मी प्रार्थना करते. स्वामी चरणाची कास धरावी, देहाती प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश तुमच्यासमोर योगायोगाने आलेला नाही, तर साक्षात स्वामींनी पाठवलेला तुमच्यासाठी एक नवीन रस्ता आहे. न घडणाऱ्या गोष्टीला सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास सुद्धा घेता येत नाही. रस्ता चुकणे हे चुकीचे नाही, पण रस्ता चुकत आहे हे माहीत असून सुद्धा आपण परत त्याच रस्त्यावर चालणं हे जास्त चुकीचे आहे. आणि ज्या चुका आपण वारंवार करत असतो त्याचेच परिणाम आपण आपल्या आयुष्यात भोगत असतो. त्यामुळे तुम्ही वेळेत सुधारा. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पाण्यात अंघोळ केली की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते.
समुद्राला विचारण्यात आले की तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन सोडतो. ढगाला विचारण्यात आले की तू त्या पापांचे पुन्हा काय करतो? तेव्हा ढग म्हणतो, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्या लोकांच्या घरावर ते पाप नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा आणि समर्थांनी सांगितले आहे तसेच राहावे. चित्ती असू द्यावे समाधान. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा थोडा धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थिती देखील तुझ्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ आज तुला आयुष्याचा धडा शिकवणार. आपलं कोण आणि परकं कोण यातला फरक दाखवणार. बघून ठेव कोण कसा वागतो. तुझी वेळ आली की बघ एक एक जण कसा नमतो. प्रत्येक दिवस चांगलाच येईल, पण ही वेळ खूप काही दाखवून आणि शिकवून जाईल. तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझे ध्येय मिळत नाही. अरे सगळं होतं या जगात, अशक्य असे काहीच नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर सहमत असाल तर स्वामी आई टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आज स्वामी बोध देत सांगत आहेत, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचा अंश आहे. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार बाळा. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. आजचा हा संदेश तू ऐकलास, मला आनंद मिळाला. मी पुन्हा भेटेन, तोपर्यंत सुखात राहा, आनंदात राहा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.